परभणीत काळाचा घाला, जिंतूर रोडवर भीषण अपघातात तिघांचा मृत्यू, बोर्डी गावावर शोककळा. परभणी जिंतूर रोडवर शनिवारी पहाटेच्या सुमारास एक अत्यंत भीषण अपघात घडलाय. श्रीरामूर पारीजवळ कार आणि मोटारसायकलमध्ये झालेल्या या जोरदार धडकेत तीन तरुणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. ज्ञानेश्वर दिगंबर कदम राहणार बोर्डी, दत्ता माणिक कराळे राहणार मुडा, प्रसाद प्रल्हादराव कदम राहणार बोर्डी अशी मृतांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हे तिघेही रात्री कीर्तनाचा कार्यक्रम संपवून परतत असताना जिंतूरकडून येणाऱ्या एका भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की मोटारसायकलचा पूर्णपणे चक्काचूर झाला असून कार देखील रस्त्याच्या कडेला शेतात जाऊन उलटली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने धाव घेत मृतदेह जिल्हा रुग्णालयात हलवले. कारमधील दोन प्रवासी जखमी झाले असून अपघातानंतर ते पसार झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेमुळे बोर्डी आणि मुडा परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणाचा अधिक तपास ग्रामीण पोलीस करत आहेत. मात्र या अपघाताने तीन हस्ती खेळती कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. परभणीहून डी के इनामदारसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.